পাড়ো সার হে <गयाँ> <गयाँ> मला माझ्या माहिती भारतातली एकमेव अशी अशी पर... वास्तू आहे ज्याचा वास्तूचा वाढदिवस होतो माझ्या माहिती भारतात नाही मी कदाचित चुकट असेल पण माझ्या माहिती है ना एकमेव वास्तू आहे ना आणि कलाकार करतात मला असं वाटतं किती कारण या वास्तूची पुण्य किंवा वास्तूने काय काय पाहिलं आहे हे रंगकर्मी म्हणून कोणीच कोणाला वेगळं सांगायला नको त्या वास्तूचा वाढदिवस तुम्ही सगळे साजरा करतात खूप भारी वाटलं मला मी या समारंभाला उपस्थित राहू शकलो याचा खूप आनंद आहे तुम्ही मला या समारंभात बोलवलं दरवर्षी तुम्ही मला या महोत्सवाचा भाग करून घेता त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे सगळ्या रंगकर्मींसाठी एक जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत जे पडद्याच्या पुढे असतात जे पडद्याच्या मागे असतात कारण आम्ही तुम्हाला नायक म्हणून दिसतो नायिका म्हणून दिसतो कलाकार म्हणून दिसतो आमचं खूप कौतुक होतं